आम्ही पोचायला सर गुण. <clears throat> गडचिरोलीला आहे का तू? ओके मित्रा. नितीन जाधव, सर्व व्यवस्थित सामान घेतलं का मित्रा? सेंटरला <clears throat> हो घेतलं घेतलं. ठीक आहे ठीक आहे. ओके नितीन, सेंटरला थोडं लेट गेला तरी चालेल. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी पण घेतात, मग त्याला लय प्रोसेस राहते, पण घेतात, वापस लावत नाही ते. खूप जण अजून लांब आहेत. इंस्टाग्रामला खूप मेसेज आलते मला. दहा हजार कधी बोलवतील आहे आयडिया. किशोर राठोड, अरे राठोड, अरे यांनी काय केले माहिती आहे का? जे दहा हजार आहेत ना त्याच्यामधले काही आणि हे काही मिळून बोलवले आहेत. अरे हो रे, घेतील रुपेश, नको ताण घेऊ तू. तुला बोललो होतो मी आता इन्स्टाला. बारा नाही, तू पाच वाजेपर्यंत जरी गेला तरी घेते ना तुला.
फक्त पाच वाजेपर्यंत तिथं पाहिजे. काय मेसेज आलाय पवन? पंधरा मेसेज. हा पण मेसेज काय आलाय तुला? मला काही समजलं नाही. ट्रेनिंगसाठी तू गेला नाही का मग पवन? सतराला बोलवलंय का तुला? अरे बाई सर नमस्कार. नमस्कार राजू कोहली, नमस्कार सर. दहा हजार मधले त्यांना दोन हजार तीनशे प्लस सिलेक्टेड केले आहे, त्यांना कधी बोलवते? आता मिक्स करून बोलवले आहे दोन्ही थोडे थोडे मिळून, आणि जे बाकीचे राहिले दहा हजार मधले त्यांना बी म्हणजे बोलवते पुढच्या वेळेस नेक्स्ट बॅचला. आता ट्रेनिंगसाठी कोण कोण निघलेला आहे मित्रांनो? मी गोंदियाला आलो आहे. ओके ओके राजू. अजून किती जण ट्रेनिंगला चालले आहेत? नेक्स्ट बॅचला कधी बोलवतील? यांची ट्रेनिंग झाल्यावर तुम्हाला बोलवते मित्रा नेक्स्ट बॅचला दहा हजार.
नेक्स्ट बॅचला कधी बोल? ह्यांची ट्रेनिंग संपल्यानंतर रोहन, ह्यांची ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला बोलवते येईल. जेवढे पण ट्रेनिंगला चालले आहेत त्यांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर दोन हजार तेवीसचे M S F घेणार का? हा घेणार ना सर. आठवे वेतन एम एस लागू होईल का? जैन सर, जैन रोहन. मित्रांनो एक एक लाईक तरी टाका, एक एक लाईक करा मित्रांनो सर्वजण. तुमचा सपोर्ट दिसत नाही मित्रांनो मला. सर ऑफिसला कॉल केला तर मी फेब्रुवारी म्हणजे म्हणले यांची ट्रेनिंग झाल्यानंतरच ना. ट्रेनिंग झाल्यानंतर तरी दोन महिने तरी लागतात त्यांना प्रोसेस लावायला. <clears throat> सर्वांना बोलवतील. आता जानेवारी, फेब्रुवारी नाही, फेब्रुवारी शक्य नाही आहे. पुढच्या महिन्यात तुम्हाला कसं बोलवतील? मार्च एप्रिल तरी. सर ट्रेनिंग झालेले सगळे किती दिवसात पोस्टिंग देतात? एक ते दीड महिन्यामध्ये सर्वांना पोस्टिंग भेटते मित्र निखिल.
होईल ना, परमनंट होईल. सी I S F होत आहे तर Msf ला काय प्रॉब्लेम आहे? काही गोष्टींना टाइम लागत असतो आर्मी, कारण की छोटी मोठी पोस्ट बी नाही ना. परमनंट करायचं म्हणल्यावर खूप जणांचे. चला तर मित्रांनो, तुम्ही जेवढे जण ट्रेनिंगला चालले आहेत त्यांना सर्वांना एकदा शुभेच्छा देतो आणि <clears throat> ही लाईव्ह आता मी बंद करतोय मित्रांनो. काही तुमच्या अडचणी असेल तर आपल्या इंस्टाग्रामवर मेसेज करा, तिथं तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येतील नक्कीच. जय हिंद मित्रांनो. सर्वजण एक लाईक करून जा मित्रांनो, एक एक लाईक करा मित्रांनो. तुम्ही तुमची माहिती घेऊन जाता, व्हिडिओ तुमचा बिलकुल सपोर्ट काही दिसत नाहीये मला. एक लाईक करायला तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाहीये. जय हिंद मित्रांनो, चला.